माझ्या चॅनलवर तुम्ही कच्च्या बटाट्याच्या किसाची रेसिपी पाहिलीच असेल, तर मी आज बनवणार आहे शिजलेल्या बटाट्याचा किस. चला तर पाहू मग कसे बनवायचे तेही गावाकडील पद्धतीने. आम्ही किस बनवायचा असेल तर आदल्याच दिवशी रात्रीचे हे बटाटे शिजून त्याची साल काढून ठेवतो. आता मी हे बटाटे शिजण्यासाठी ठेवले आहेत. थोड्याच वेळात हे बटाटे शिजून तयार होतील. आता आम्ही त्याची साल काढून घेणार आहोत. साल काढून हे बटाटे असेच रात्रभर झाकून ठेवायचे, म्हणजे सकाळी किस याचा छानपैकी सुट्टा सुट्टा पडतो, चिकट होत नाही. छानपैकी बटाट्यांची साल काढून झाली आहे. मस्त असे बटाटे लांबसर घ्यायचे, म्हणजे किस असा लांबसर होतो. आता दुसऱ्या दिवशी कॉटनची साडी अंथरली आहे, त्याच्यावर असे बटाटे किसून घ्यायचे किसणीच्या साहाय्याने. मस्त असा लांबसर याचा किस पडत आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आम्ही छानपैकी हा किस पाडून घेतला, त्याच्यावर मीठ देखील टाकून घेतले. मीठ टाकून झाल्यानंतर एका बाजूने किस सुकला की संध्याकाळी हा किस असे कलत्याच्या साहाय्याने मस्त लांबसर असा निघत आहे. भुगा होत नाही आहे किसाचा. छान असा किस तयार झाला आहे. तळून देखील दाखवत आहे मी. तळून पाहू शकता तुम्ही, किस मस्त असा फुलला गेला आहे. हा किस टेस्टला छान लागतो कच्च्या बटाट्याच्या किसापेक्षा, त्यामुळे हा किस तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.